हॅलो, ग्रेट मॉर्निंग. मी आहे प्रगती आणि स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर कसे आहात सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आहात. आणि आज आहे फ्रायडे आणि मी निघालेली आहे आता अं, जायला. स्टाफ कमी आहे अं, कारण अं, आपला चहावाला नाहीये, त्यानंतर मॅनेजर पण नाहीये. कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये पंगतवाले सगळा स्टाफ आहे, पण अं, पंगत, सॉरी, कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये आपले दोन लोक नाहीयेत, तर खूप गडबड होते. तर जरा लवकरच निघालेली आहे. वाजले आहेत सकाळचे सव्वा आठ. तर चला. आणि कोर्टात आल्यानंतर थोडीफार कामं चालू केल्यानंतर इथे नशाप्पांचा फोन आलेला आहे, जो की मी सकाळपासून वेट करत होते. आणि ते हॉटेलवर पोहोचल्यानंतर त्यांनी व्हॉट्सअप कॉल केलेला आहे, कारण आता सिम बंद झालेला आहे त्यांचा. आणि बोलून खूप छान वाटलं, कारण त्यांची तब्येत पण बिघडलेली आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना फीवर पण झालेला आहे आणि वॉमिटिंगचा त्रास झालेला आहे. तर अ, बोलून जरा बरं वाटलं. आणि त्यानंतर अ, पूर्ण दिवसाची कामं आटपून आम्ही निघालेलो आहोत घरी. आणि इथे प्रचंड पाऊस झालेला आहे, खूप पाऊस पडला आणि बघता बघता अ, पूरच झालेला आहे. तर इथे मला अ, अजिंक्य घ्यायला आलेला, तर अ, जरा त्याला मार्केट करायचं होतं तेव्हा मी इथे शूट केलेला आहे. जरा खूप खूप पाऊस झालेला आहे मार्केटमध्ये. आणि इथे घरी आल्यानंतर नक्ष आणि विहाचे फ्रेंच फ्राईज रेडी होते, कारण त्यांचा इव्हिनिंग स्नॅक काहीतरी असतोच असतो.
हा, मग ते बँकेत पण आधी एकदा का तिथं जाऊन तुमचं काम झालं तर शेंगदाणा तुमचं काही जमा काही झालं तर तुम्ही परत बँकेने जायला सांगाल, बँकेने जायला परत सांगाल.
हो, ही सांगेल ना. अरुणा सांगेल ना का सायबर मध्ये गेला ना तरी म्हणजे लिंक होतो तो बोलतो.
हा, मग ते फक्त मोबाईलवर चेक करतात ते आधार कार्ड लिंक आहे ना, असं काहीतरी आहे.
नाही या करून खा.
आता मंगळवारी मला बोलवले.
आणि इथे या दोघांची मस्ती सुरू आहे. आणि इथे टॉम अँड जेरीची भांडण सुरू झालेली आहे.
अरे जरा दे ना, अरे जरा, अरे जरा. सोंगे. अरे दे ना.
त्यानंतर इथे जेवणामध्ये होती चिंबोरी, जी दुपारी बनवलेली, पण माझी खूप फेवरेट आहे, त्यामुळे आईने अ, काढून ठेवलेली, पण ही आईनेच घेतली, मी फक्त चिंबोरी टेस्ट केली. आणि त्यानंतर इथे अजिंक्यने पाठवलेलं त्याच्या S two A गार्डन धाबावरनं चिकन क्रिस्पी आणि बिर्याणी. तर असं होतं आमचं आजचं जेवण.
बाबा मला घ्या ना.
बाबा योग्य.
पाच घे, बरोबर येतो. हा, ठीक आहे, घे नेक्स्ट.
गरम आहे.
ही वेगळा एकदम स्वीट स्वीट.
ना.
पप्पी यो स्वीट येतं.
We आहे बोलल.
एक आहे ना, एक टोपण करा, सगळ्या बिर्याणी मिक्स करा.
मिक्स
हे जा नक्ष, मोठा टोप घेऊन ये जा.
माफी हा, चल जा बारकी.
मी देतो, मी देतो.
ना, माझी माझी मला.
तर हे आहे आमचं जेवण. जेवणामध्ये आहे चिकन टिक्का बिर्याणी, त्यानंतर हे चिकन क्रिस्पी आहे आणि रायता आणि सलाड. तर या जेवायला सगळे. आणि जेवल्यानंतर लगेच नक्षी फोन आलेला आहे आणि आम्ही त्यांच्याशी खूप सारे गप्पा मारल्या आणि आता त्यांना जरासं बरं वाटलेलं आहे. मी त्यांना दोन दिवस रेस्ट करायला सांगितलं, कारण मग उरलेले दिवस तरी त्यांना एन्जॉय करता येईल. तर असा होता आजचा आमचा दिवस. तर thank you for watching and bye bye.